नगर जवळील शिंदेमळा इथं कौटुंबिक वादातून पती सीताराम रामचंद्र राहणार शिंदेमळा यानं पत्नी अनिता हिचा सकाळी सहाच्या सुमारास कुराडीनं वार करून निर्गुण खून केला त्यानंतर स्वतःहून संजय नगर पोलीस ठाण्यात हजर झाला पोलिसांनी दिलेली माहिती अशी की काटकर कुटुंब शिंदेमळ्यातील कुर्णे गल्लीत राहते कुटुंबाचा भाजीपाला विक्रीचा व्यवसाय आहे काटकर यांना एक मुलगा आहे पत्नी सतत वाद करत असल्यामुळे पती सीताराम हा त्रस्त झाला होता सततच्या वादाला कंटाळून शुक्रवारी सकाळी पावणे सहाच्या सुमारास त्यानं कुराडीनं तिच्या मानेवर व वा पाठीवर वार केले या हल्ल्यात गंभीर जखमी होऊन ती मृत झाली खुणानंतर सीताराम हा स्वतःहून संजय नगर पोलीस ठाण्यात था हजर झाला पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली त्यानंतर पंचनामा केला पत्नी अनिता सतत भांडण करत असल्यामुळे तिचा खून केल्याची कबुली दिली खुनाची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी पोलीस ठाण्यात येऊन माहिती घेतली पोलीस हवालदार सुदर्शन खोत यांनी सरकारतर्फे फिर्याद नोंदवली आहे संशयित आरोपी सीताराम याला अटक करण्यात आली आहे पोलीस निरीक्षक सूरज बिजली अधिक तपास करत आहेत